कराडला फाशी होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, आमदार Sandip Khsirsagar यांनी हे विधान केलंय. Walmik Karad चा सीडीआर रिपोर्ट काढा असं सुद्धा क्षीरसागर यांनी म्हटलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाला आज एक वर्ष पूर्ण झालंय. संदीप देश क्षीरसागर यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आहे.
मी आत्तापर्यंत जेव्हा Walmik Karad फरार होता, मी त्यावेळेस सुद्धा प्रत्येक बाईटमध्ये हा विषय बोललो होतो की जे सी डी आर आहेत तो तपास काय, जे त्यांना त्यावेळेस संरक्षण देत होते, ते फरारी असताना मध्ये कुठं त्यांना थांबवलं होतं, त्यावेळेस तर त्यांचा सी डी आर रिपोर्ट काढला मोबाईलचा तर सगळ्या गोष्टी समोर येतील अजून.
त्यांच्या न्यायाच्या लढाईमध्ये तुमची भूमिका कशी असणार आहे इथून पुढं राष्ट्रवादी?
नाही, मी पूर्ण पूर्ण पाठपुरावा आहे. त्या कुटुंबाला न्याय दे न्याय देण्यासाठी आम्ही वकिलांमार्फत किंवा कोर्टाच्या प्रत्येक तारीखबद्दल हे काय जे झालं ते आम्ही आहे. जोपर्यंत त्या Walmik Karad ला फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.